आहे. तर नमस्कार, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवश्य लिहा आणि कसे आहात सर्वजण अवश्य सांगा. तर चला आजची माहिती पाहूया. देवघरामध्ये शंख ठेवणे शुभ आहे की अशुभ आहे अवश्य जाणून घ्या. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पूजा आणि शुभ कार्यामध्ये शंख फुंकण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार शंख फुंकल्याने सुख समृद्धीसह अनेक लाभ मिळतात, तसेच घरामध्ये नेहमी आशीर्वाद राहतात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आलेल्यांचे सर्वांचे स्वागत आहे. शंखाकडे सभोवतालचे वातावरण शुद्ध करण्याचे धार्मिक कार्यासाठी वापरले जाणारे साधन म्हणून पाहिले जाते. शंखाला श्रीवत्सपुत्र म्हणून देखील ओळखले जाते, जे भगवान विष्णूंना शरण जाण्याचे प्रतीक आहे. शंख ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची उपासना सामग्री आहे, जी पूजा आणि उपासनेमध्ये वापरली जाते. शंख वाजवल्याने शुभ आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. जाणून घेऊया शंख वाजवण्याचे आध्यात्मिक फायदे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सात जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार, कुठून बोलताय? प्लीज तुमचं नाव आणि नाव सांगा, कुठून बोलताय ते देखील अवश्य सांगा. तर हिंदू धर्मामध्ये शंखाला महत्त्वाचे स्थान आहे. सनातन धर्मामध्ये देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारे पूजा केली जाते. पूजा सुरू करण्यापूर्वी अनेकदा शंखनाद किंवा घंटानाद देखील केला जातो. तर दिसत नाही, दिसतंय आता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पूजा आणि शुभ कार्यामध्ये शंख फुंकण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार शंख फुंकल्याने सुख समृद्धीसह अनेक लाभ मिळतात, तसेच घरामध्ये नेहमी आशीर्वाद राहतात. शंखाकडे सभोवतालचे वातावरण शुद्ध करण्याचे धार्मिक कार्यासाठी वापरले जाणारे साधन म्हणून पाहिले जाते. शंखाला श्रीवत्सपुत्र म्हणून देखील ओळखले जाते, जे भगवान विष्णूंना शरण जाण्याचे प्रतीक आहे. शंख ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची उपासना सामग्री आहे, जी पूजा आणि उपासनेमध्ये वापरली जाते. शंख वाजवल्याने शुभ आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. जाणून घेऊया तिचे आध्यात्मिक फायदे. श्री स्वामी समर्थ. एकोणतीस जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. पहिलं म्हणजे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. शंख हे भगवान विष्णूंचे प्रतीक आहे. धर्मग्रंथामध्ये ते पवित्र मानले जाते. तसेच घरामध्ये शुभ आणि आध्यात्मिक ऊर्जा पसरवण्यासाठी उपासनेत वापरले जाते.
शंख फुंकल्यानंतर निर्माण होणारा आवाज ओम सारखाच असतो, जो विश्वा विश्वाचा मूळ ध्वनी मानला जातो. हा मनाला शांत करतो, यामुळे एकाग्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. शंखाचा उपयोग पूजेमध्ये जल अर्पण, आरती आणि मंत्रोच्चारात केला जातो. त्यामुळे भक्तीची भावना वाढते, तसेच आध्यात्मिक प्रगती होण्यास देखील मदत होते. वास्तुशास्त्रानुसार शंखाचे महत्त्व. वास्तुशास्त्रानुसार शंख शुभ मानला जातो. घरामध्ये शंख ठेवल्याने वास्तुदोष दूर होतो, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. शंख घराचा मुख्य दरवाजा, देवघर, अभ्यासाच्या खोलीत अवश्य ठेवावा. घरातील कोणत्याही भागामध्ये वास्तुदोष तयार झाला असेल तर त्या भागामध्ये शंख ठेवा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन वास्तुदोष कमी होतो. घराच्या मुख्य दरवाजाजवळ शंख ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये वाढतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बावीस जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला आपण पोल तयार करूया. तुमचं गाव कोणतं? तुमचं गाव कोणतं? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण पोल तयार करतोय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं शहर कोणतं या प्रश्नाचं उत्तर अवश्य द्या. क्लिक करा. तुम्ही कुठून बोलताय? पुण्यावरून बोलताय, कोल्हापूरहून बोलताय, नाशिकवरून बोलताय, मुंबईवरून बोलताय, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. तर एकोणचाळीस जण लाईव्ह आलेले आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कोण कोण लाईव्ह आलेलं आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. हॅलो. बहात्तर जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर चला मी तुम्हाला माहिती वाचून दाखवतो. तीर्थयात्रेला जाण्यापूर्वी धर्मग्रंथानुसार धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेल्या स्थानांना आपण तीर्थ म्हणतो. या ठिकाणांच्या प्रवासाला धार्मिक यात्रा किंवा तीर्थयात्रा म्हणतात. पुण्यप्राप्ती हा तीर्थयात्रेचा मुख्य उद्देश आहे. पण काही पौराणिक तथ्ये सांगतात की तीर्थयात्रेचे फळ कोणाला मिळते आणि कोणाला मिळत नाही. तर यात्रेच्या काही महत्त्वाच्या गोष्टी येथे जाणून घ्या. पहिली म्हणजे जो व्यक्ती इतरांचे पैसे घेऊन तीर्थयात्रेला जातो त्याला गुणवत्तेचा सोळावा भाग मिळतो आणि जो इतर कामाच्या संदर्भात तीर्थयात्रेला जातो त्याला त्याचा अर्धाच भाग मिळतो. दुसरं म्हणजे इतर ठिकाणी केलेले पाप तीर्थाला गेल्याने नष्ट होते, परंतु तीर्थात केलेले पाप इतर ठिकाणी नष्ट होत नाही. आई वडील, भाऊ, नातेवाईक किंवा गुरु यांचे फळ मिळावे या उद्देशाने तीर्थक्षेत्रात स्नान केल्यास त्याला स्नानाच्या फळाचा बारावा भाग मिळतो. तीर्थक्षेत्री जाताना माणसाने स्नान, दान, नामजप वगैरे करावा, अन्यथा तो रोग व दोषांचा भाग बनतो. तीर्थयात्रेचे पूर्ण फळ तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही जाणून बुजून किंवा न कळत कोणाच्याही आत्म्याला दुखवले नाही. तुमचे आचरण, विचार, आहार, आचरण आणि कर्मकांड शुद्ध आणि पवित्र असावे. त्यामुळे प्रत्येक मानवाने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्व सजीवांना डोळ्यासमोर ठेवून कार्य केले पाहिजे. नेहमी आपल्या कामाकडे लक्ष द्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. प्लीज बोला, उत्तर द्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कसे आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अ, सागर सर नमस्कार. सागर सर, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दादा कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सागर सर, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
पन्नास टक्के लोक हे पुण्यावरून बोलताय. सागर सर, तुम्ही देखील पुण्यावरून बोलत असता, पुण्यावरून बोलत आहात वाटतं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? सागर सर कसे आहात? काय करतात तुम्ही? जॉब करतात की शाळेत जातात, कॉलेजला जातात? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. सागर सर नमस्कार. नांदणीहून बोलताय, कर्नाटकवरून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कसे आहात. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सागर सर नांदणीहून बोलताय, कर्नाटक. सर म्हणजे तुमचं मूळ गाव कर्नाटकच आहे का? मी हो, स्वामींच्या कृपेने तुम्ही बरे आहात. श्री स्वामी समर्थ. मनोहर लाल बिश्नोई सर नमस्कार, राजस्थान से बोल रहे हो सर. Marathi येतं तुम्हाला की हिंदी? आप सर Marathi समझते हो या हिंदी समझते हो? प्लीज कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा. मनोहर लाल बिश्नोई सर राजस्थान से बोल रहे हैं. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आप हिंदी समझते हो सर? नमस्कार. हमारे चैनल में, मतलब आपके ही चैनल में आपका स्वागत है सर, आपके आशीर्वाद से. ये देखो, यूट्यूब का सिल्वर प्ले बटन मिल गया है, मतलब ये देखो. श्री स्वामी समर्थ. ऐसे ही आपका प्यार हमेशा मेरे ऊपर रहने दीजिए, यही आपसे मेरी प्रार्थना है. और वीडियो को एक लाइक जरूर कीजिए, ऊपर दिख रहा है उसके ऊपर एक लाइक जरूर कीजिए. मनोहर लाल सर नमस्कार, कैसे हो आप? मेरे ख्याल से आप ठीक होंगे. नमस्कार. अजून कोण कोण कुठून कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कैसे हो मनोहरलाल सर?
नमस्कार. अच्छा हो, हाँ, भगवान की कृपा से आप अच्छे हो. अ, सर क्या काम करते हो आप? सागर सर काय काम काय काम करतात तुम्ही? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. शाळेत जाता, कॉलेजला जाता की अ, तुमचा बिझनेस आहे की नोकरी करता, अवश्य सांगा. मनोहर लाल जी, आप क्या करते हो? नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सात जणांनी कमेंट केली आहे की पन्नास टक्के लोक हे पुण्यावरून बोलत आहे आणि पन्नास टक्के लोक हे इतर ठिकाणाहून बोलत आहे. अ, नमस्कार. प्लीज वीडियो को एक लाइक जरूर कीजिए. मनोहर लाल जी सर, वीडियो को एक लाइक कीजिए. सागर सर, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार. मनोहर लाल सर, बिश्नोई सर, आप स्टडी भी करते हो और जॉब भी करते हो. अच्छा है सर, बहुत अच्छा, बहुत मेहनत कर रहे हो आप. भगवान आपको आपकी मेहनत को जरूर, मतलब आपको सफलता जरूर मिलेगी भगवान की कृपा से. अ, सागर सर नमस्कार. स्वामी ही सत्य आहे, स्वामी अनंत आहे, स्वामी अनादि है, स्वामी भगवंत है, स्वामी ओंकार है, स्वामी ब्रह्म है, स्वामी शक्ती है, स्वामी भक्ती है. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. असाच आशीर्वाद राहू द्या सागर सर, असाच आशीर्वाद राहू द्या. Thank you, तुम्ही व्हिडिओला लाईक केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे. आणि श्री स्वामी समर्थ. तुम्ही खूप छान संदेश पाठवला. स्वामी ही सत्य है, स्वामी अनंत है, स्वामी अनादि है, स्वामी भगवंत है, स्वामी ओंकार है, स्वामी ब्रह्म है, स्वामी शक्ती है, स्वामी भक्ती है. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Thank you Sagar sir, तुमचे खूप खूप आभार आहे, आभारी आहे मी आणि धन्यवाद. अ, तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलेलं आहे चॅनलला. तुमच्या आशीर्वादामुळेच आज आपल्याला सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. हे पाहू शकता, सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. म्हणजेच सिल्वर प्ले बटन येऊन भरपूर दिवस झालेले आहेत. प्लीज व्हिडिओला एक म्हणजे लाईक अवश्य करत जा. नव्याण्णव जण लाईव्ह आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कसे आहात सर्वजण? नमस्कार. तर आपण भेटूया थोड्या वेळाने, आपण पुन्हा लाईव्ह येऊया. आता थोडंसं तुम्हाला मी जॉबवरचं दाखवतो मी.